धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी माजी मंत्री महादेव जानकर यांनी महायुती सरकारला सांगितला पर्याय. पहा नेमकं काय म्हणाले महादेव जानकर. नमस्कार, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या अनेक वर्षांपासून धनगर समाजाचा एस टीतून आरक्षण देण्याची मागणीवरून आंदोलन उपोषण केले जात आहे. मात्र याकडे सकारात्मक दृष्टीने पाहिले जात नसल्याचा आरोप माजी मंत्री महादेव जानकर यांनी केलेला असून धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांनी आता थेट राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना थेट पर्याय सांगितला असून धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न कद्या कशा पद्धतीने मार्गी लागणार यावर त्यांनी उपाय सांगितलेला आहे. पहा नेमकं काय म्हणालेत महादेव जानकर.
एवढंच बोलू इच्छितो की धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा बरेच वर्षापासून प्रलंबित आहे. या समाजाची मूळ मागणी एस टीची अंमलबजावणी व्हावी, पण दुर्दैवानं कुठल्याच सरकारनं ते केलेली नाही. त्याबद्दल ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही आदिवासीच्या तेरा योजना धनगर समाजाला तत्सम योजना लागू करण्यासाठी एक हजार कोटीचं बजेट टाकलं होतं, पण दुर्दैवानं आचारसंहिता लागल्यानंतर त्यातला एक रुपयासुद्धा त्या समाजाला मिळाला नाही. नंतरची अशी अवस्था झाली की नंतर कोरोना आला, दुसरं सरकार आलं, त्यामुळं बजेट काय मिळालेलं नाही. त्यामुळं त्या समाजाच्या मुलांना, मी डेअरी मिनिस्टर असल्यामुळं डेअरीच्या जागा आम्ही धनगर समाजाच्या मुलांच्या हॉस्टेलसाठी दिलेल्या होत्या, त्याचं देखील अजून कार्यवाही पूर्ण झालेली नाही. प्लस धनगर समाजाच्या मुलांना फॉरेनला जाण्यासाठी जी स्कॉलरशिप पाहिजे होती त्या स्कॉलरशिपमध्ये देखील पैसे पाहिजे त्या प्रमाणात बिलकुल कुठल्याच ह्याने तरतूद केलेली नाही. आमचं म्हणणं आहे की टास्क फोर्स लावून या समाजाच्या मुलांचं उद्योगपती किंवा त्यांचं यू पी सीचं किंवा उच्च शिक्षणातलं प्रमाण कसं वाढलं पाहिजे आणि त्या मुलांना रोजगाराचा धंदा मिळण्यासाठी कसं आपल्याला अण्णासाहेब पाटील मा मागासवर्गीय महामंडळाला जसं ही दिलेलं आहे तसं राजमाता अहिल्याबाई होळकर पुण्यश्लोक महामंडळाला देखील आपण फंड देऊन धनगर समाजातले एंटरप्रिनर जर वाढवलं असतं तर या समाजाला न्याय मिळाला असता, पण दुर्दैव ते होताना दिसत नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की काल धनगर समाजाचा मोर्चा झाला, त्यात वाघमारे म्हणून सरपंच आणि माजी सर दोन सरपंच एक्सपायर झाले, त्यांना हुतात्मा घोषित करून त्यांनाही मदत मिळाली पाहिजे. आणि धनगर समाजाला मुळात म्हणजे हे केंद्रात नेऊन मुख्यमंत्री महोदय साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती की आपण केंद्रात जाऊन ह्याचा ओरिजिनल आदिवासी समाज आहे त्याला अ मध्ये टाका आणि आता लेफ्ट आउट एस टीमधला धनगर आणि तत्सम जाती टाकणार एस टीमध्ये त्यांना बी शेड्यूल करून जर या धनगर समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला तर फार चांगला आहे. पण हे राज्य सरकारच्या अखत्यारीतला विषय नाही, हा केंद्राच्या अखत्यारीतला विषय आहे. माझी आपल्याला मुख्यमंत्री महोदयांना, फडणवीस साहेब आणि अजितदादांना विनंती आहे की एक शिष्टमंडळ घेऊन तुम्ही दिल्लीला जाऊन हा जर प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला तर हे चांगलं होईल. आणि धनगर समाजातल्या लोकांना देखील मी सांगू इच्छितो की इलेक्शन आल्यापुरतं आपण हे करून चालणार नाही, आपल्याला हे कंटिन्युटी प्रोसेस करावी लागेल, फॅक्ट्स अँड फिगरचा शोध घ्यावा लागेल, तर आपलं हे भलं होणार आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला धनगर समाजाचा एस टीतून आरक्षण देण्याच्या मागणीचा मुद्दा आता माजी मंत्री महादेव जानकर यांनी समोर आणलेला असून याबाबत आता त्यांनी थेट राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे थेट मागणी करत सदरचा प्रश्न हा केंद्र सरकारच्या अखत्यारीत येत असून राज्य सरकारच्या हातात काही नसल्याचे त्यांनी बोलून दाखवलेले आहे. यामुळे आता राज्यातील महायुती सरकार म्हणजेच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे केंद्र सरकारच्या माध्यमातून धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत केंद्र सरकारकडे कशा पद्धतीने मागणी करणार, त्यावरच धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निकाली निघणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.